एक दोनच मिनिटं बघा की या बोट्या कशा
या बघा, या अण्णानं कसा जाळ लावलाय. जाळाचा काय अण्णानं डिल्ला मीटर ठेवला नाही बघा. आणि हे बघा, हे मटण कसं शिजलंय. नुसतं तेला मिठातच आहे बरं का, यात पाण्याचा टिपका वतला नाही.
अजून पाणी नाही किंवा काय नाही मित्रांनो.
बघा कसं दिसतंय.
आणि ह्यो गावठी मसाला बघा, हे गावठी रशाचा गावठी मसाला.
नाही, मसाला आपण मुटका मसाला घेतला नाही. खोबरं ही आताशी नुसतं तयार केलंय.
मसाला म्हटलं की एक क्वालिटी मटण होतंय तयार. प्युअर बोकड आहे 12 किलोचं, 14 किलोचं.
14 किलो भरल.
भरलंय 14 किलो.
तर मित्रांनो, बघा हे असं झालंय मटण, एकदम पूर्णपणे आटरून आलंय. बघा हे कसं दिसतंय आहे का, नुसतं तेलात मिठात आणि हळदीत शिजवलेलं आहे, त्यामुळं मटण एकदम आटरून आलंय. तर अजून काय भाजी बनवली नाही, जरा थोडा कच्चा आहे. पूर्णपणे शिजल्यानंतर ना आपण भाजी. तर बहिणीनं भावानं, तर बघा कार्यक्रमाची सुरुवात झाली या. काय कार्यक्रम आहे काय नाही अजून काय सांगितलं नाही बरं का.
नुसतं बघा, हे बघा चूल पेटली, मोठला पातेलं ठेवलंय. आता एकदम 20-25 किलो तांदूळ त्यात शिजू घालायचं आहे आणि सगळीजण या भात खायला.
भात निसता निसता भातच खायचा का होय?
असतो काय?
दाखवतो की म्हणावं तू मशीनला.
तो पुढच्या मैदानात कसला भात आणि कसं काय रंगार आहे ते.
<laughs> कसा रसा आहे ते पण दाखवतो म्हणाव.
कशी तरीन फिरी नुसतं नाद खोळा.
रगेल निसता.
नाद खोळा.
<laughs> तर मित्रांनो, चालू आहे बघा इकडं आता बघूला ठेवलंय. इकडं ह्यांना ह्यांचं चालू आहे, पावणेशनला फोन लावायचं, या जावा, सगळीकडे चालू आहे. आता घ्यायचं आहे इकडं. इकडं सगळे अशी बसली ती झाडं आहे सावलीला. अहो इकडं भाऊजी आहे, इथं इकडं काकू आहे त्या, इकडं जुती तर तुम्हाला सगळ्या माहीतच आहे. ती झाली बेजार सकाळ धरणं काम करून करून. आणि होय वा, दाखवू काय नेमका बेत पाणी कशाचं आहे?
हाय की समोरच दाखव.
ह्या बघा इथं बेत पाणी दिसला का मित्रांनो, का आहे काय नाही. आता ह्याच्यावरनं तर तुम्हाला दिसलंच असेल. होय भाऊजी, कशाचा बेत पाणी आहे ते?
बोकाड कापले आणि काय तिकडे महत्वाचं अण्णाने सहकार्य केलं हे सांगचाल का नाही?
हा. हाय की ती पण. तर जाता आणा त्याला किटली ही आणा. घाम आता आपलं घर असे ते काय करायचं, घर चांगली नाही ती.
आधी मी शिजायला लागली.
<laughs> बोकडाच्या आधी ती शिजायला लागली. तर मित्रांनो, हे बघा आता ठेवलं ही भगुलं, आता चालू करायचं आहे. हाय का नाही पप्पा?
एक नंबर ना.
हा.
आता फक्त तेल वतून नादच खोळा.
तेल वतून हळद मीठ लावून गाणं चालू करायचं आहे. आहे का नाही? मग बोलव सगळ्यासनी जेवायला.
बघा कविताईनं तेल वताय चालू केलंय. आज किलो 2 किलो पडतंय का तेल पातेल्यात?
अर्धा किलो तर पडल की.
आणि आपण ही मध्ये तुम्हाला दाखवलेलं पातेल्याचं आज उद्घाटन आहे बघा.
आज आहे, आज उद्घाटन.
आजच लगेच तुलवातच आहे बघा आपली.
हा. बसलाय का नीट बघुल?
बतवलं की आता.
जरा तिकडं खोलवाट वाटतंय आणि इकडं जरा वाटतंय.
काय ते खाल्लं रान हे आहे का?
हा.
अरे पिल्ल्या धोर लागतोय.
पिल्ल्या धूर लागतोय का? या माझ्या मागं. ऐ, वाघ गेला की माझा तिकडे.
तो घ्या तो. हा, असू दे बाबा, जावा जावा.
काय नुसता कालवा चालू आहे इकडे या बघा ही.
इकडं आलं बघा भाऊजी ही घेऊन शिना. बर बर बर.
तेल झालंय का गरम?
नाही झालं जरा. नाही बा, आता तू तेल वतलंय तर मित्रांनो, आता तेल वतलंय त्यात जाळ पाहिजे बा, ढना ढना ढना.
आहे का नाही जाळ?
जाळ जरा इजला या.
अरे बापरे, किती लाकडं लावून जाळच दिसना, उगत थोडा दिसतोय.
हा, जाळ इजला. आता लागला बघा जाळ.
लागला बघा आता. आणि मित्रांनो पातेलं जाड आहे हो,
तापाय उशीर लागतंय या. हाय का नाही?
हा तापाय वेळ लागतोय. आणि तेल कडलं की आपण हे चरबी टाकून घेणार आहे. चरबी अगोदर गरम तेलात नुसती कालवून घ्यायची. वांकार काय नुसता रिकाम्या जाऱ्या फिरवतोय काय?
ओंकार जरा नाराज झालाय, त्याच्या मनाजोगं झालं नाही विस, नाराज झालाय. हो नको म्हणला नाराज, कशाचं पण उगं घेतो टेन्शन, त्याला वाईट वाटतं एका गोष्टीचं.
का कशाच
काय काय तर आम्हाला दोघालाच माहित आहे,
काय तुमचा गाणं तुम्हाला माहिती.
असू दे आमच्या आम्हाला माहिती आहे का नाही रे बघ. झालं की
तू काय काम करते आज? सासूबाईने दाखवतो एक टोपलं भरून भाकरी गच्च केले त्या.
दाखवा दाखवा काय केलं सासून ती दाखवा.
हा आणि हो का सासरे बुवा तर काय करू लागत नाही. हा सारखं सासरे बुवा हातच जोडत, पण ती घ्या की जारे हलवा लेक टाकतीय.
बस
हा
आपण आचार्यपणाचा कार्यक्रम कवा करत बी नाही, त्याला नाद बी येत नाही आपल्याला माहिती नाही.
लेक सांगती तसं तर करा, बाकीचा कार्यक्रम राहू द्या.
काय जरी असलं तरी तुम्ही हलवा करा खावा, मला काय त्यात
तर हे बघा इकडे सासूबाई कशा भाकरी चालू त्या. सासूबाई कसा बेत केला?
बोला. हे काय असला लेप केलाय?
तर हे बघा मक्काच्या का नाही एक टोपलं गच्च भरून सासूबाईने भाकरी बनवली त्या. कशा पिवळ्या धमक भाकरी दिसते त्या. पण सासूबाई काय इथं नुसतं घामाचं घरात या पत्र्या आपल्या लोंढत चालू आहेत बा.
आता उकाडा कसला आहे? उकाडा आहे.
खरं काम म्हणलं तर बघा सासूबाईने केलं, कारण सकाळपासून एकल्याने तिने एवढ्या भाकरी बनवल्या त्या. नाही म्हणलं तर 50 भाकर असली आहे का नाही?
आता काय करायचं? करायला पाहिजे ते आता कार्यक्रम काय म्हणल्यावर.
तर आपल्याला कमीत कमी एक 200 भाकरी बनवायची ते. किती? 200 ते 250 भाकरी बनवायची ते.
झाली आता मग जास्त 100 तर.
तुम्ही अजून एक 20-25 करा, बंद करा, परत अजून येणार.
बाबा इथं चरबी घेतली आपण
अजून त्याला लयच तो पडाय पाहिजे.
आणि ही आता
राडी.
जाणार तेलात.
किलोभर नुसती चरबीच आहे. हो हा
किलोभर चरबी आहे का? माझा की चर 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 निसती एक नंबर.
आता 1 किलो चरबीज आणि तेल वाटलेलं 2 किलो तेल तयार
2 किलो तेल तयार.
तयार.
तर ही भाजी ही बनणार आपली उशीर लागणार आहे बघा मित्रांनो. टायमिंग संध्याकाळ तरी 2:30 ते 3 वाजणार आहे, का नाही हो?
हा, भाजी बनाय जरा वेळ लागणार आहे, लेट होणार आहे.
लेट होणार आहे, कारण की हे शिजवायचं, भाजी बनवायची, सगळं काय असेल ते चुलीवर आपल्या चालू आहे, त्यामुळे उशीर. आता बघा हो का मटन मध्ये मीठ तर गेलं या अगोदर. जाते इथं दाखव. अगं इथं आता हळद आपली आहे का? आता घेती एक.
अण्णा जाळ घालायला आल्या, जाळ घालायला आल्या मटण.
हा अण्णा इथं जाळ घालते तया, जावाय तिथं भगुल्यात हलवते तया, आणि इकडे बाबा बसले तया.
होय,
कसं करते ती कसं नाही. तर हा बा ह्याचा एक जीव करून घेते इकडं जवळ. कसं आहे बघा हे
अहो, आपलं गावाकडलं गावाकडं बनवते ते असंच करून घ्यायचं आणि त्यात काय आहे?
प्युअर बोकाड कापलंय म्हणा, प्युअर बोकाड.
गावरान पद्धतीत गावरान कशी करते ती आपल्या गावाकडं, तसंच चालू आहे मित्रांनो. गावाकडे बघा या असं चुलीवर बनवते ती.
हा,
गावाकडल्या जत्रा असते त्या मित्रांनो, देव देव असते तिथं.
गावरान कविताचं गावरान चिकन मटन, गावरान बोकाड.
<laughs> तर बघा आता ह्याचा एक जीव केलाय आणि आपण जी चरबी टाकलेली होती ती फुगून तेव्हा तशी झालेली आहे, एकदम भारी. कसं दिसतंय मित्रांनो, एक नंबर झालंय सगळं. आता घेऊया टाकून ना मटण. ह्या बघा हे टाकलं मटण आहे का,
काय जाळ घाला आधी चरखा बसू द्या जरा, चार वाजू दे जरा.
आहे का नाही? चार वाजू द्या जरा. आता अण्णांनी टाकलं. तिघ तिघ आपण तू एवढ्याला आम्ही तिघ तिघ.
हो, आता तिळी लावतो भांड्याला, तिळी भांड्याला लावतो बघा. हे बघा, ही तिळी अशी भांड्याला लावल्यानंतर हे जर रक्त आटलं की तिळी खायला उकडलेल्या अंड्यासारखी चांगली होती. या लक्षात ठेवा, कधी बी अशी लावायची.
हा
हे बघा.
हलवलं चांगलं.
एक नंबर हलवलंय. बघ की कसं झालंय. तेल हे सुटलं आता, झाकल्यानंतर ना भरपूर तेल सुटणार आणि तेल सुटले की मिठाचं मटण एकदम आटून येणार. तर मित्रांनो फक्त आपण ह्याला हळद, तेल आणि मीठ एवढ्यातच नुसतं शिजवून घ्यायचं आहे. ह्याला परत आपण मसाला सगळं बारीक केला. तर मसाला काय, खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं तीच आपण बारीक केलंय. आणि आपण भाजी बनवताना आपण तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आपण कसं चुलीवरचा बेत करतोय कसं नाही.